रामकृष्ण हरे. महायोगपीठे तटे भीमरथ्यां वरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रैः समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. सज्जनो, पंढरीची वारी या विषयावर आपण हा भाग करत आहोत. संत समागमाचे महत्त्व तुकाराम महाराज अभंगात वर्णन करतात. संत समागम एखादे ये परी, एखादे ये परी, व्हावे त्याचे द्वारे श्वान याती. संतांचा समागम कोणत्या का प्रकाराने होईना पण तो झाला पाहिजे. तर श्वान याती, कुत्र्याचा जन्म म्हणून जरी संतांच्या दारामध्ये आला तरी पण चालेल, पण संतांचा समागम पाहिजे. तेथे राम नाम होईल श्रवण, होईल श्रवण. कारण त्यांच्या दारामध्ये त्यांनी घेतलेलं जे रामनाम आहे, कथा Keertan आहे, Bhajan आहे, चिंतन आहे, तत्कथनम तत्चिंतनम, ते श्रवण घडेल. कारण श्रवण भक्ती अतिशय महत्त्वाची आहे. एथ मोक्ष आहे आयता श्रवणाची माझी, घडेल भोजन उच्चिष्टाचे. आणि त्यांचं जे भोजन केलेलं पात्र आहे त्याच्यामध्ये जे उच्चिष्ट राहिलेलं आहे त्याचं भोजन होईल. कामारी बटीक सेवेचा सेवक, सेवेचा सेवक, दीनपणे रंक तेथे भले. कामारी, मी काम करणारा सेवक तिथे झालो तरी चालेल. बटीक, बटीक म्हणजे कामावाल्याचाही काम करणारा, सेवेचा सेवक ज्याला म्हटले महाराजांनी. आणि दीनपणे रंक तेथे भले, मी दीन होऊन तिथे रंक होईल आणि तिथली सगळी सेवा संतांची मी करील, असं मनोगत तुकाराम महाराज व्यक्त करतात. एवढं मोठं संत संगतीचं महत्त्व आहे. हां, तो का म्हणे सुख सर्व त्या संगती, तो का म्हणे सर्व सुख त्या संगती. तुकाराम महाराज म्हणतात सर्व सुख त्यांच्या संगतीमध्ये मिळतं. घडेल पंगती संतांची या, आणि त्यांच्या संगतीला आणि पंगतीला दोन्हींचाही लाभ मला होईल, असा लाभ बांधा गाठी.
विठ्ठल पायी पडे मिठी. संतांच्या संगतीमुळे भगवत प्राप्ती होते, आत्मप्राप्ती होते, ज्ञानाची प्राप्ती होते आणि जीवन आनंदमय मंगलमय होतं, असा या अभंगाचा तात्पर्य आहे. अभंग पुन्हा एकदा ऐका. संत समागम एखादिये परी, व्हावे त्याचे द्वारी श्वान याती. तेथे रामनाम होईल श्रवण, घडेल भोजन उच्चिष्टाचे. कामारी बटिक सेवेचा सेवक, दीनपणे रंक तेथे भले. तुका म्हणे सर्व सुख त्या संगती, घडेल पंगती संतांची या. संतांच्या संगतीमध्ये आपलं जीवन मंगलमय आनंदमय होत असतं आणि म्हणून सत्संगाची महती या अभंगामध्ये तुकाराम महाराजांनी सांगितलेली आहे. सज्जन हो, हा अभंग इतरांना पाठवा, लाईक करा आणि ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही त्यांनी जरूर सबस्क्राईब करा. ज्ञानाचा आनंद घ्या, ज्ञान पाठवा. रामकृष्ण हरी.